गुरुवारी माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीत झालेला निर्णय माध्यमांना सांगितला. हा निर्णय होता सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी मंजुरी दिल्याचा. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस मध्ये संपतोय. त्याआधी नवा आयोग स्थापन केला तर सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन आणि पेन्शन संदर्भात शिफारशी करण्यासाठी आयोगाला पुरेसा वेळ मिळेल आणि दोन हजार सव्वीस पासून नवं वर्ष चालू होताच या आयोगाच्या शिफारशी लागू करता येतील. या हेतूनं सरकारकडून कार्यकाळ संपण्याच्या वर्षभर आधीच नव्या आयोगाच्या स्थापनेचा निर्णय घेतला गेला. आठव्या वेतन आयोगामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. महागाईचा विचार करून वेतन आयोग या कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या बाबतीत शिफारशी करत असतो. हा आयोग अजून स्थापन झाला नसला तरी लवकरच आयोगाचे अध्यक्ष आणि यातले दोन सदस्य यांची नेमणूक केली जाईल असं वैष्णव यांनी सांगितलंय. अर्थातच आयोग अजून स्थापन झाला नाही, त्यामुळं किती पगार वाढणार ह्याबद्दल अजून कसली स्पष्टता नाही. मात्र तरीही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांमध्ये त्यांच्या पगारात किती वाढ होईल किंवा त्यांचा पगार किती असेल असे प्रश्न आहेत. शिवाय सेव्हन्थ पे कमिशनच्या पे मॅट्रिकनुसार तज्ज्ञांकडून कोणाचा किती पगार वाढू शकतो याबद्दल अंदाज व्यक्त केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर कोणाचा किती पगार वाढू शकतो याचीच माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी असतात. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये नेमके कोण कोण येतात आणि त्यांच्या पगारात कशी वाढ होणार ते बघूयात. सुरुवातीला ग्रुप डी आणि सी मध्ये येणाऱ्या लोकांचा पगार कसा असेल याबद्दल पाहूया. केंद्र सरकारची वेगवेगळी ऑफिसेस, शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल्स यांमध्ये शिपाई, सिक्युरिटी गार्ड, माळी, ड्रायव्हर, कुक, सफाई कर्मचारी अशा प्रकारची कामं करणारे लोक येतात. सगळ्यात कमी पगार सरकारच्या या गटात काम करणाऱ्या लोकांना असतो. सातव्या वेतन आयोगात या गटातील लोकांचा बेसिक पे अठरा हजार इतका झाला होता. आठव्या वेतन आयोगानंतर तो एकवीस हजार तीनशे होऊ शकतो असंही सांगितलं जातंय. यानंतर ग्रुप सी मध्ये सरकारचे कर्मचारी येतात. या गटात सरकारचे सगळ्यात जास्त कर्मचारी काम करतात असं म्हणायलाही हरकत नाही, कारण या गटात अगदी क्लर्क, स्टेनोग्राफर, टायपिस्ट, हवालदार, कॅशियर, इलेक्ट्रिशियन ते सहाय्यक पोलीस निरीक्षक, सुपरवायझर अशा अनेक पदांवर काम करणारे लोक येतात. या गटातल्या लोकांचा बेसिक पे एकोणीस हजार नऊशे रुपये ते एकोणतीस हजार दोनशे या दरम्यान आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर या गटातील लोकांचा बेसिक पे तेवीस हजार आठशे ऐंशी ते पस्तीस हजार चाळीस इतका होऊ शकतो. साधारणपणे आठवा वेतन आयोग ग्रुप सी आणि डी मध्ये काम करणाऱ्या लोकांच्या बेसिक पे मध्ये तीन हजार तीनशे ते पाच हजार आठशे चाळीस रुपयांची वाढ करू शकतो. यानंतर पाहूया ग्रुप बी मध्ये येणाऱ्या लोकांच्या पगाराविषयी. प्राथमिक, माध्यमिक शाळांचे शिक्षक, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस निरीक्षक, स्टाफ नर्स, अकाउंटंट, फिजिओथेरपिस्ट या पदांवर काम करणाऱ्या लोकांचा बेसिक पे पस्तीस हजार चारशे ते त्रेपन्न हजार शंभर रुपये इतका आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर देण्यात येत असलेला बेसिक पे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर चांगलाच वाढू शकतो.
आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार या गटातील लोकांचा कमीत कमी बेसिक पे पस्तीस हजार चारशे वरून आता बेचाळीस हजार चारशे ऐंशी होऊ शकतो. तर या गटातील लोकांचा जास्तीत जास्त बेसिक पे सातव्या वेतन आयोगानुसार जो त्रेपन्न हजार शंभर रुपये होता तो त्रेसष्ट हजार सातशे वीस रुपयांपर्यंत वाढू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर ग्रुप बी मध्ये काम करणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या बेसिक पे मध्ये आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर सात हजार ऐंशी ते दहा हजार सहाशे वीस रुपये इतकी वाढ होऊ शकते. आता ग्रुप ए मध्ये काम करणाऱ्या लोकांच्या पगाराबद्दल बोलू. लोकसेवा आयोगामार्फत या गटातील लोकांची निवड होते. या गटात देशातल्या सिव्हिल सर्व्हिसेसमधले सगळे अधिकारी असतात. सरकारकडून सगळ्यात जास्त पगार मिळणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या गटात या लोकांचा समावेश होतो. आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये काम करणारे सैन्य अधिकारी, नागरी सेवांमध्ये काम करणारे I A S, I P S, I F S, I R S अधिकारी, D R D O, ISRO, C S I R, B R C सारख्या संस्थांमध्ये काम करणारे वैज्ञानिक, सचिव, मुख्य सचिव अशा पदांवर असणारे लोक सरकारच्या ग्रुप ए मध्ये येतात. आठव्या वेतन आयोगाचा सगळ्यात जास्त फायदा या गटातील लोकांना होईल असं सांगण्यात येतंय. आता या गटात काम करणाऱ्या लोकांचा बेसिक पे विचारात घेतला तर त्यांचा कमीत कमी बेसिक पे सातव्या वेतन आयोगानुसार छप्पन्न हजार शंभर इतका आहे, जो यानंतर सदुसष्ट हजार तीनशे वीस इतका होईल असा अंदाज बांधण्यात येतोय. तर जास्तीत जास्त बेसिक पे हा दोन लाख पन्नास हजार आहे, जो तीन लाख रुपये होईल असं बोललं जातंय. या गटातील लोकांच्या पगारात अंदाजे अकरा हजार दोनशे वीस ते पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढ होऊ शकते. पण एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपण आतापर्यंत कोणत्या गटातील लोकांच्या बेसिक पेमध्ये किती वाढ होईल हे पाहिलं, मात्र हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार नाही. यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता, वेगवेगळे अलाउन्स मिळतात आणि हे सगळं मिळून एकूण पगार सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतो. पेन्शनधारकांची पेन्शन देखील सतरा हजारांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. मात्र सातव्या वेतन आयोगाच्या पे मॅट्रिकनुसार पगार वाढण्याबाबत हे सगळे अंदाज केवळ मांडण्यात येत आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये पी यू सीमध्ये काम करणारे इंजिनियर, टेक्निशियन, ट्रेनी या लोकांचा समावेश होत नाही. तसाच राज्य सरकारचे कर्मचारी यात येत नाहीत. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या निर्णयामुळे एकोणपन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना थेट फायदा जरी होणार असला तरी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना देखील दिलासा मिळालाय. कारण साधारणपणे केंद्र सरकारने वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर एक ते दोन वर्षांनी राज्य सरकार देखील केंद्र सरकारच्या वेतन आयोगाच्या शिफारशी विचारात घेऊन त्यात थोडेफार बदल करून राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू करतात. मागचा म्हणजे सातवा वेतन आयोग केंद्र सरकारनं दोन हजार सोळा पासून लागू केला, तर महाराष्ट्रात सातवा वेतन आयोग दोन हजार अठरा पासून लागू झाला. त्यामुळे एकंदरच सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. तुम्हाला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या पगारवाढीबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.